Hello everyone, welcome to our Satav Family blog. आजचा ब्लॉग आहे खूप स्पेशल, आपण पाहूया.
काय सॅटरडे, मुलांना होती सुट्टी, मग आम्ही आलोय आता मामाकडे आणि माझ्या मावशीकडे, मुलांच्या मामाकडे आणि माझ्या मावशीकडे. आणि आर्विक बघा कसा बसलाय. आमचं थोडं काम होतं म्हणून आम्ही आलो होतो. आणि हे बघा जिम्मी सोबत कसे खेळता येते. कोण काय काय बोलली परत बोल. भूमीचं चाल हो का? यो बघा भूमी काय बोलतीये. आणि आमच्या भूमीची हेअरस्टाईल बघा, तिला उद्या हेअर वॉश करायचे म्हणून तिने तेल लावलंय. हेअरस्टाईल छान आहे. ए आमची भूमी राधा बनणार आहे आता. कधी आहे भूमी तुझा प्रोग्राम? सांग की. नको सांगू. त्यांचं चाललंय खेळायचं काम इथं. आणि मयूर दादा काय करतोय आपण तिकडे बघूयात. तो चाललाय कपिलाला घेऊन. पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येईल बहुतेक. आणाय आणायला मज्जा वाटतीये, आणायला असं खेळायला पाहिजे फक्त. आणाय अयो कशी गाडी चालवतोय आणाय. तोय आता आम्ही चाललो घरात. ए, चला घरात लवकर, पाऊस यायला लागलाय, चला पटकन सगळे. अर्णव अर्णव चल लवकर. ह्याला आंबे येतात का ग मावशी उन्हाळ्यात?
गेले की येऊन आंबे
आले होते ना?
बरे झाले.
हा
किती पपई आल्यात.
चला दाखव. हा आणि ते पलीकडचं झाड कसं अंजीर आहे काय?
अंजीर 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 पण किती आले आलेत ना.
अयो, अंजीर पण बघ ना किती आलेत.
अंजीर पण किती आले अजून पिकलेले नाही तुम्ही येते गौरायच्या गौरायला येते तर नाही का?
ते पिकल्याशिवाय नाही काढत का? हा हे पण पिकलेले नाहीयेत पपया.
कच्चे तोवर पिकते ना तुम्ही तोवर.
हम्म हम्म अंजीर लय भारी लागतं.
हा, आणि आळूची पानं पण चांगली लावली.
नारळाला पण चांगले नारळ आलेत ग.
पडत असते ना खाली ते पडते सुकल्या नाही. पानं चांगले आले.
कुठे आहेत आळूच पान? हा आलेत की, छोटे छोटे आहेत अजून आहे ना.
आळूची पानं,
कढीपत्ता पण आहे.
लिंबाचं झाड आहे, कढीपत्ता. हे काय ग?
हे कोणतं झाड आहे ग?
ते काय म्हणतात बाई त्याला? फुलाचं आहे का? फुलाचं ते लाल फुलं येतात त्याला, लाल.
हा का? हे गुलाब आहे ना?
ते नाही का त्याचं मध काढतात ते काय गुलाबी कलर.
कशाचं?
चला चला गुलाबी कलरचे.
हा का? चला थंडी पण वाजायला लागली ना.
चला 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 चला.
ए जिम्मे जिमी जिमी तुला थंडी नाही वाजत का?
जिमी जिमी चल आतमध्ये. चल.
चला आतमध्ये चल पटकन.
मग अशी थंडी वाजत होती काय माहिती तिला लय.
चला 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 पटकन आतमध्ये आता.
सीताफळ पण आलेत, पण कच्चीच आहे ना ग मावशी? आणि हे लिंबाचं झाड आहे, लिंबू पण आलेत अगं याला. हे बघ, छोटे छोटे आहेत, दिसतात की हे बघ.
दिसतात का त्याच्यात लिंबू? हम्म.
हो, खाली बघ.
पण आलेत ना, काय काय आहेत ना, पिकलेले असतील ना.
हम्म.
हे कोणत्या फुलाचं आहे?
काहीतरी नाही म्हणतात ना
तगर तगर तगर.
तगर. त्याला पण चांगली फुलं लागलेत.
इथे एक पेरूचं झाड झाले, पेरू दाखवायचं.
कोणतं झाड आहे मावशी?
हा, इथं पेरूचं झाड आहे, त्याला भरपूर पेरू आलेत.
पेरूचं झाड आहे का? हा, छोटे छोटे लागले ते, पण भरपूर आलेत.
कितीतरी पेरू लागले. हम्म. लय आलेत अगं.
हा,
100 एक पेरू आहे त्याला.
जिमी कुठे चालली?
हो का?
ए जिमी,
हे बघ हे.
काय झालं? तुमची सारखी भांडणं. आरव काय झालं? काय झालं आरव? इकडं बघ.
मस्ती
आरव अर्णवची भांडणं. भूमी यांना सांग, मग भांडतात ती दोघं.
तुला
गेलाय मस्त मावसोबत चौपाळ्यावर बसायला.
मस्त मस्त चौपाळ्यावर बसलो.
आरविक, आरविक कसं वाटतंय तुला? आरविक कसं वाटतंय तुला? कुठं गोड्यात बांधतो का आता? झाले का तिची फेरी मारून? कपिला नाव आहे का तिचं? कपिला. आणि अजून एक होत ना रे, कपिला गेली तिच्या जाग्यावर. कशी बघतीये. जिम्मी आली बघायला लगेच. बघा आमच्या चिकूच्या गाड्या. JCB lover येतो, त्याला खूप JCB आवडती, माती खेळायला आवडती. ही माती सगळी त्यांनीच भरून ठेवली असणार आहे. आता तो झोपलाय, थोड्या वेळाने उठला की मग बघू. मग आता गाईला चारा टाकतोय. झोप झाली? कोण आले बघ, आरव. आरव दादा आलाय. कुठे आरव दादा? अय्यो, खुश झाला आरव दादाला बघून. त्या दिवशी सोडलं नाही आरव तुला, आहे ना? खेळ त्याच्यासोबत. डॉन डॉन आला डॉन.
काय कोण झालेत? कोण आहेत? कोण? कोणता कपूर?
नो.
चट्टी कपूर. भूमीचे बाबा कोण झाले तो? यो घाबरला काय ते? घाबरतय ते. ए कोण आहे ते? कोण आहे? चिकू दाखवणार आहे JCB ना? चल चल दाखव कुठे. चल चल पटकन, चल चल चल. गेली ती, गेली गेली गेली. हळू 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 बाळा. चला चला चला, दाखव कुठे. हळू हळू हळू. अरे ए चिकू इकडे इकडं. अग इथं आहे. कुणाचे आहेत JCB? तुझे आहेत का? तुला आवडतात का? माती कोणी भरली त्याच्यात? JCB ने माती भरली. तू दाखव खेळून कसं खेळतो तू. चल, अशी माती भरायची का त्याच्यात? तुला लय आवडती बाळा JCB. मोठी पण आहे ना तुझ्याकडे JCB? कुठे आहे? कुठे आहे?
किती फ्लावर्स आलेत, किती छान.
आजीची लाडकी भूमी आणि चिकू.
आपण परत काढू हा. किती छान फ्लावर्स आलेत बघ.
चिकू ए चिकू,
वाव, किती क्यूट दिसते. इकडे बघ मावशी, बघ ना, बघ ना तू. अगं ते भूमीवर गेलं. थांब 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 तुझ्या
किती छान सुंदर मस्त श्रीकृष्णाची पूजा केली आहे. श्रीकृष्ण पण किती छान आहे.
Hurray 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 hip hip hurray.
सृष्टी गेली आमची गोव्याला. तिला व्हिडिओ कॉल केलाय सगळ्यांनी.
लयच खुश दिसते सृष्टी, लयच खुश आहे. कमी हास, कमी हास.
बाकीचे देवांश कुठे? देवांश
पटकन
भावना चहा करतीये.
पावसाचं वातावरण झालंय बाहेर.
आणि हिला नाही चहा प्यायचा, ही बसली खायला. काय खाते?
वालाची भाजी आणि
कोणी केली होती? तू? कोणी केली? तू का?
छान झाली.
छान झाली आहे ना, सुगरण आहे ना मग ती पण. तू काय करतो?
बिस्किट खातो.
हा, बसू दे, बसू दे. बेबी बेबी, अरे ते बेबी छोट.
चहा प्यायचा कार्यक्रम चाललाय इथे.
खाली बस.
चहा नको.
तो नाही चहा पित, खायला नको.
दूध बी नको.
अरे छान खाली खा ना थोडी.
मला दूध बी नको चारू.
नको खाऊ.
दर मम्मी हाय चहा.
अरे
नको आहे चारू त्याला.
चाव नको.
तू नाही चहा पितो? कधी सोडपासून सोडला?
एक महिना.
सगळ्यात लास्टला झालाय, गेला निघून. काय म्हणला?
शेवटला चालू खायला.
खायला पण मी शेवटच आलोय म्हणतो.
भावना, चहा खूप छान झाला होता. अगं, चहा खूप छान झाला होता. Thank you. भावना, चहा खूप छान झाला होता. अगं, चहा खूप छान झाला होता. Thank you. चालला तुम्ही कुठं चालला?
आम्ही चाललो आता किंडर आणायला.
Bye bye. बसलेत बरेच जण इकडं. कस काय चाललंय? वा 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 वा, झोका खेळायचं काम चाललंय आजी नातवाचं. मजा वाटते काय तुला? मजा वाटतेय?
हा म्हण की, बोलत नाही का?
बोलतो तो, आता शांत बसलाय. आलाय भाजीवाला. भावना घेतली भाजी.
काय काय तुमच्याकडे?
बऱ्याच भाज्या आहेत.
सगळं असतं. हा मटकी.
ताजी ताजी भाजी आहे सगळी, फ्रेश.
ताज्या सगळं.
घ्या की तुम्ही काय
फोटो झाले का काढून तुमचे?
काढला मी.
काढले का फोटो? अरे वा. मग आता कधी टाकले का स्टेटसला?
दोन फॅमिलींच्या सोबत किती छान फोटो येतोय बघ.
<laughs> आजीलाच फोटोची आवड आहे म्हणल्यावर काय आता विषय का?
अर्धाच येते आता याचा.
जा चौघांचे आता फोटो घ्या.
म्हणजे अर्धा अर्धा.
आणि जिम्मी काय बघते तुमचे कसे फोटो आहेत ते बघते.
तुम्ही खाली बस, खाली बस, बस खाली, खाली
खाली बस. किती गुड,
हे डॉगी आला बघ.
बस.
किती हुशार आहे पा. बस म्हणल्यावर लगेच बसते.
सेकंड दे, चल सेकंड दे लवकर. पुढे ये, इकडे इकडे दे सेकंड दे, सेकंड दे, दे लवकर सेकंड दे.
किती हुशार आहे.
हो दिलं.
दिला? अरे वा, किती हुशार आहे जिम्मी.
दे इकडच्या पायाचं दे, इकडच्या पायाचं दे.
ए माग सर जिम्मे.
<laughs> मोनी घाबरते, जिम्मीला घाबरते.
तिला लाडाने घेतली गेले मला आज.
मामाला thank you बोला.
Thank you बोलला का तुम्ही?
ए
ए, काय खातो तू?
आणि ह्याला रे आक्या.
हो बाय रे, बारकाल्यांना नाही.
ए, याला नाही आणलं का आता? येतं बोंबलन.
त्याच्यातलं खाईन ना.
माझ्यात खाई.
त्याच्या काही शेवटचे चार उरले होते, ते बळबळ दिलं. अख्ख्या दुकानात चार होते.
आता ए फोडा चला.
त्याच्यात बी यांची भांडणं, मला बॉडीचं पाहिजे, एक म्हणते मला पुरीचं पाहिजे.
टाळी दे ना.
हळू.
कसली खुशी झाली याला.
मस्त किंडर जॉयच पाहिजे त्याला.
चिकू चिकू चिकू, टाळी दे टाळी.
काय निघालं गिफ्ट बघ तुझ्या ह्याच्यात.
गिफ्ट गिफ्ट
तर खालचं पाहिजे त्याला पहिलं घर.
ती स्पून घे ना.
थांब, त्यात गिफ्ट काय आहे बघ.
संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचं वातावरण खूप छान झालंय आणि पावसाचं पण वातावरण आहे आणि वारं पण खूप सुटलेलं आहे.
आता पोरं गेलेत तर शांतता झालीये. पोरं गेलेत प्राजक्ता मामीला आणायला.
आणि हे दोघंच आहेत फक्त खेळायला आता. आता इथं आम्ही असे मस्त निवांत बसलेलो आहे आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आमचा तो नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. मावशी बाय कर.
Good night.